Lonavala त मुसळधार पाऊस सुरू आहे. भुशी धरणात पाण्याचा प्रवाह त्यामुळे वाढलेला आहे. पर्यटकांना आता धरणाच्या पायऱ्यांवर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून स्थानिक जीवरक्षक आणि पोलिसांकडून ही खबरदारी घेण्यात आली आहे. आणि थेट भुशी धरणावरून याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
Lonavala मध्ये मागील 24 तासामध्ये 216 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळे आता सध्या आपण पाहतोय की भुशी धरण हा जो आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे. मोठ्या पाण्याचा प्रवाह या भुशी धरणाच्या पायऱ्यांवरून आता वाहू लागलेला आहे आणि त्यामुळेच आता भुशी धरणाच्या पायऱ्यांवरती पर्यटकांना मज्जाव करण्यात आलेला आहे. मोठ्या पाण्याचा प्रवाह असल्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी पर्यटकांना या पायऱ्यांवरती बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र वीकेंडचा आनंद घेण्यासाठी, वर्षविहाराचा आनंद घेण्यासाठी पर्यटक भुशी धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करतानाचं देखील चित्र पाहायला मिळते. मात्र या पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे पर्यटकांना या ठिकाणी मज्जाव करण्यात आलेला आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Lonavala.
Zee 24 Taas.